परंतु सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा येतो, एक मूळ म्हणता येईल, एक झाडाचं खोड म्हणता येईल, खास करून मी त्याला मूळच बोलेल, ते म्हणजे काय? मार्केटिंग. तर तुम्ही Cost Effective Marketing कशी केली तुमच्या या संपूर्ण फ्रँचायझीसाठी?
तर फर्स्टली मी सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोशल मीडियाचे thank you म्हणेल.
क्या बात है!
हा, कारण सोशल मीडिया नसतं तर मी कदाचित एवढं 1000 फ्रँचायझीपर्यंत जाणं शक्य नाही. कारण मी जे काही करत होतो ना, ते सोशल मीडिया थ्रू करत होतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना, मी ऑर्गॅनिकली जास्त गेलो. मी माझ्या प्रत्येक ब्रँडचं पेज बनवलं होतं. मी त्यावेळेस 2018 साली सुद्धा लोक ग्राफिक्स नव्हते टाकत. एखादा सणावाराला कुठेतरी आता तो प्रत्येक जण टाकतो, पण त्या सणावाराला सुद्धा टाकत नव्हते. माझं इंस्टाग्राम पेज मी तुम्हाला दाखवलं की त्याच्यावर 2018 पासून हे होतं, पोस्ट होत्या डेलीच्या मोटिवेशनल थॉट्सच्या. मी ग्रॅज्युएटच्या, कारण मी प्रत्येक वेळेस माझ्या डोक्यात काय होतं, मला माहितीये लोकांना जोपर्यंत आपण एक वाक्य पण आहे, प्रचार नाही करोगे तो व्यापार नाही करोगे. प्रचार करना ही पडेगा. आणि तो प्रचार करत होतो मी सोशल मीडियावरती. म्हणून मार्केटिंगची लो कॉस्ट जर आपल्याला पाहिजे असेल तर ते सोशल मीडिया सोडून काहीच नाही. जर सोशल मीडिया तुमचा स्ट्रॉंग असेल, एक तर तुम्ही पर्सनल ब्रँड तुमचा स्ट्रॉंग बनवायला पाहिजे, त्यासाठी सरांची मदत घ्यायला पाहिजे. सर खूप जास्त डिजिटल मार्केटिंग वरती खूप छान, त्यांच्या IT career road map हे पण बुक आहे, मी आता रिसेंटली बघितलं, खूप जबरदस्त त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून युथने आता हे शिकलं पाहिजे. बरोबर ना? कारण पुढच्या आज जरी म्हणजे कुठेतरी रेअरली बघायला मिळतंय, पण 10 इयर्स मध्ये सोशल मीडिया किंवा डिजिटल एजन्सी खूप ग्रो होणार आहे. त्यासाठी तुम्ही जे मुलं म्हणता ना की आम्हाला नोकऱ्या नाही आहे, आम्हाला अपॉर्च्युनिटी नाही, ते सिम्पल डिजिटल जरी शिकले ना सर, डिजिटल मार्केटिंग एजन्सी किंवा डिजिटल प्रोडक्ट जरी शिकले तरी ते खूप ग्रो होऊ शकतात.